Hi friends, Swapna Khushboo चॅनलवर आपले स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण मराठी शब्दकोडी सोडवणार आहोत. चला तर आता आपण सुरुवात करूया. आडवे बघायचे आहे शब्दकोडे. आडवे एक भक्कम लाकडांचा एक प्रकार. भक्कम लाकडाचा ओक. आता उभे बघणार आहोत. एक बकुळीचे झाड त्यांचे फूल. बकुळीचे झाड त्यांचे फूल बघणार आहोत. ओळ. पाच आडवे बघायचे आहेत. मांजर कुळातील एक प्राणी चित्ता. मांजर कुळातील वेवळी. दोन उभे आहेत. फुलाचे पूर्वरूप कळी इथे आलेले आहे. त्या पाच आडवे बघणार आहोत. भरधाव अतिशय वेगाने जाणारा. पाच उभे आहेत. सहा आडवे काय आहे? रद्दबदलीचा शब्द गळ. पाच उभे आहेत. वेगवान. आता बारा आडवे बघायचे आहे. नूतन. नूतनचं आता काय आहे? नवीन. दहा उभे काय आहे? श्वसन श्रवणेंद्रिय कर्ण. श्रवण कशाने करतो आपण? कान. दहा आडवे काय आहे? किनारा. किनाराचा आहे काठ. सात उभे काय आहे? ओष्ठ अधर ओठ. सात आडवे काय आहे? आर्द्रता. ओ ला वा. तीन उभे बघणार आहोत. नवरा. नवराचं आपण लिहिणार आहोत दा द ला. तीन आडवे काय आहे? रामदास स्वामींचा एक प्रसिद्ध ग्रंथ दास. चार उभे काय आहे? शबरीने रामाला दिलेली फळे बोरे.
इथे बरोबर दासबोध आलेले आहे. तर आपण बघणार आहोत आठ उभे काय आहे? उत्तराधिकारी वा र स. अकरा आडवे काय? कंटाळवाणे. कंटाळवाणे र टा ळ. नऊ उभे काय आहे? भीतीने, दुःखाने किंवा अपमान झाल्यावर चेहरा काळा पडणे. काळ वळणे. सोळा आडवे काय आहे? खाज. खाजच आहे कंड. सतरा आडवे काय आहे? अतिशय कसून प्रयत्न करणे. सतरा आपण लिहिणार आहोत जंग. सतरा आडवे काय आहे? युद्ध. युद्ध झालं आहे जंग. तेरा उभे काय आहे? हुतात्मे. हुतात्मे वीर गती. एकोणावीस आडवे काय आहे? वेग, झपाटा, गती. तर सतरा आपले आहे अतिशय कसून प्रयत्न करणे. पंधरा उभे काय आहे? शेकोटी. शेकोटी. शेकोटीचा आलेला आहे आ ग टी. पंधरा आडवे काय आहे? खोटा आरोप. खोटा आरोपचा आहे आ ळ. चौदा उभे काय आहे? गुरांचा समूह. चौदा आडवे सत्व. सत्वचा आहे कस. चौदा उभे आलेला आहे कळप. सतरा आडवे अतिशय कसून प्रयत्न करणे. जंग जंग पछाडणे. तर सोळा उभे काय आहे? नि निष्कृष्ट तकलादू. वीस उभे वीस आडवे आहे प्रहर. प्रहरचा आला आहे. अठरा उभे काय? सावली मुलीचे एक नाव छाया. आडवे आलेले आहे प्रहर या. तर फ्रेंड, अशा प्रकारे आपले शब्दकोडे सोडून झालेले आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.